नमस्कार मंडळी, मी राम, शेतशिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओमधील ही पंढरपुरी गवळारू जातीची म्हैस विक्रीस आहे. ही म्हैस दुसऱ्या वेताची आहे, सध्या गाभण आहे. व्यायला 20 ते 25 दिवस टाईम आहे. दाताला 6 दात. मालकांचे नाव मनोज बिभीषण पाटील, राहणार उपळाई ठोंगे, तालुका बार्शी. संपर्क 9623578953. इच्छुकांनी या नंबरवरती संपर्क साधावा. किंमत फोनवर सांगितली जाईल.